महाराष्ट्रातला कृतघ्न राजकारणी कोणी असेल ना तर तो जितेंद्र आव्हाड आहे. मरणाच्या दारातून त्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बाहेर काढलं आणि हा राजकारण करतोय. केवळ राजकारणापायीच तो केलेल्या उपकारांची जाण ठेवत नाही. चोर सोडून संन्यासाला फाशी असा त्या जितुद्दीनचा कारभार आहे. ऐका चोराचं नाव.
अशा माणसाबद्दल मनात आदर आहे माझ्या आणि त्या आदरापोटी मी आज इथे आलो आहे. आणि मी जो उभा आहे, मी जिवंत उभा आहे, त्याचं खूप सारं श्रेय हे माननीय उद्धव ठाकरेंना जातात, असं ज्यांनी माझा जीवच वाचवला.
आव्हाडला जेव्हा कोरोना झाला होता, बेशुद्धावस्थेत ज्युपिटरमध्ये त्याच्यावर उपचार सुरू होते, त्यावेळी आव्हाडची स्थिती अतिशय नाजूक झाली होती. जिवंत राहण्याची त्याची शक्यता जवळपास संपली होती. त्यावेळी शिंदे त्याच्या मदतीला धावले. त्याला तातडीने मुलुंडच्या फोर्टिसमध्ये हलवलं आणि त्यामुळे त्याचा जीव वाचला. पण शिंदेंचे उपकार मानायला याची जीभ झडते. ही महाराष्ट्राची परंपरा नाही. अडचणीत असलेल्यांना मदत करणं हा शिंदे साहेबांचा स्वभावच आहे. पण ते कधी याबाबत बोलले नाहीत. पण तू एहसान फरामोश निघालास एवढं मात्र नक्की.